पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पनवेल शहरातील प्रशासकीय भवनाच्या वर असणारी दहा हजार लिटरची पाण्याची टाकी फुटल्याने पी डब्ल्यू डीच्या कामावर प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. एक ते दीड वर्षांपूर्वी पनवेल येथील प्रशासकीय भवन सुरू करण्यात आले. या ठिकाणी अपर तहसील कार्यालय, मुद्रांक शुल्क विभाग कार्यालय सुरू करण्यात आले आहेत. प्रशासकीय भवनाच्या वर पाण्याच्या टाक्या ठेवण्यात आल्या आहेत. मात्र ही पाण्याची टाकी फुटल्याने यातील सर्व पाणी वाया गेले. दहा हजार लिटरची पाण्याची टाकी काहीच वर्षात कशी फुटू शकते, असा सवाल या निमित्ताने उपस्थित झाला आहे. काही वर्षातच पाण्याची टाकी फुटल्याने पी डब्ल्यू डीच्या कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. वर असणारी पाण्याची टाकी फुटल्याने अधिकारी तसेच येथे येणाऱ्या नागरिकांना देखील पिण्याच्या पाण्याची वानवा निर्माण झाली आहे. अशा प्रकारचे काम करणाऱ्या ठेकेदारावर कारवाई करण्याची मागणी केली जात आहे. मात्र यामुळे पी डब्ल्यू डीच्या कामावर प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे.